नमस्कार, स्वागत आहे तुमचं Neha's Marathiमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत स्मार्ट गृहिणींसाठी पन्नास स्मार्ट किचन टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर एक, डाळी पिवळ्या दिसण्यासाठी तेलात थोडीशी हळद टाकून तेल गरम करून थंड झाल्यावर डाळींना लावून डाळी उन्हात वाळवा. डाळीचा पिवळा रंग तसाच राहतो. टिप नंबर दोन, डाळी खराब होऊ नयेत म्हणून लसूण फोडल्यावर आतमध्ये निघालेली लसणाची कांडी किंवा काडीपेटीच्या काड्या डाळीत ठेवा, डाळी तशाच राहतात. टिप नंबर तीन, बऱ्याच वेळा जास्तीचे जिरे आणल्यावर खराब होऊ नये म्हणून त्यात दोन ते तीन इलायच्या टाकून ठेवा, जिरेमध्ये कीड पडणार नाही. टिप नंबर चार, आपल्या घरातील खिडक्यांच्या स्लायडिंगमध्ये खूप घाण साचते आणि ती व्यवस्थित साफ देखील करता येत नाही, म्हणून रंगदायच्या ब्रशने स्लायडिंग साफ करा, स्लायडिंग लगेच साफ होते. टिप नंबर पाच, मुलं बीट खात नाहीत म्हणून बीटाचे तुकडे करून मिक्सरला बारीक करून कणकेत बीटाचे मिश्रण टाकून कणिक मळून चपाती बनवा, म्हणजे मुलांच्या शरीरास बीटचे सगळे फायदे मिळतील आणि मुलं बीट सहज खातील. टिप नंबर सहा, वस्तू पॅक करण्यासाठी वापरले जाणारे रबर जर घरात जास्तीचे पडलेले असतील तर त्यांना असेच ठेवल्याने ते एकमेकांना चिकटतात, म्हणून त्यांना थोडे पावडर लावून ठेवावे, रबर सुटे राहतात. टिप नंबर सात, हिरव्या पालेभाज्या लवकर खराब होऊ नये म्हणून भाज्या निवडून पेपरमध्ये गुंडाळून स्टीलच्या पसरट डब्यात ठेवा. भाज्या पाच ते सहा दिवस हिरव्यागार तशाच ताज्या राहतात. टिप नंबर आठ, एकदम पांढरा शुभ्र बर्फ बनवण्यासाठी पाणी उकळून फ्रीजमध्ये बर्फ बनवण्यासाठी ठेवा, त्याचा बर्फ छान बनतो. टिप नंबर नऊ, पावसाळ्यात मसाले खराब होऊ नये म्हणून काचेच्या बरणीत भरून ठेवा. टिप नंबर दहा, मसाले खराब होऊ नयेत म्हणून मसाल्यांच्या डब्यामध्ये किंवा मसाल्यांमध्ये जाड मिठाचे खडे ठेवा. टिप नंबर अकरा, सलाद कापताना मधोमध न कापता भाज्या तिरप्या कापा, म्हणजे भाज्यांचा रस निघून वाया जाणार नाही. टिप नंबर बारा, टोमॅटोची साल काढण्यासाठी टोमॅटो तव्यावर थोडा वेळ भाजून घ्या, साल लगेच निघेल. टिप नंबर तेरा, जर बेकिंग करायचे असेल तर ओव्हन आधीच गरम करण्यासाठी ठेवावे, म्हणजे पदार्थ लगेच गरम होऊन बेक होतो. टिप नंबर चौदा, टोमॅटो सूप बनवताना त्यात एक हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, एक लसूण असाच घाला, त्याचा चांगला वास सूपमध्ये उतरतो आणि सूप खायला देखील खूप टेस्टी लागतो. तसेच खाताना तुम्ही ते काढू शकता. टिप नंबर पंधरा, मक्याची रोटी बनवण्यासाठी कणिक मळताना साध्या पाण्याऐवजी भिजवलेल्या तांदूळाचे पाणी वापरा, लाटताना मक्याची रोटी तुटणार नाही. टिप नंबर सोळा, बुंदी, कांदा किंवा काकडी कोणताही रायता सर्व करताना त्यात भाजलेले जिरे पावडर, पुदिन्याची पावडर तसेच थोडीशी लाल चटणी घालून सर्व केले तर रायत्याची चव खूप वाढेल. टिप नंबर सतरा, रायतामध्ये लाल चटणीऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. टिप नंबर अठरा, कमी वेळात भाजी शिजवायची असेल तर भाजी बारीक कापून बनवा. भाजी लवकर शिजते. भाजी जेवढी बारीक कापलेली असेल तितका वेळ शिजायला कमी लागेल. टिप नंबर एकोणावीस, किचनमध्ये शेल्फ बसवण्याऐवजी भिंतीवर मधोमध स्टीलची रॅक देखील तुम्ही ॲडजस्ट करू शकता, म्हणजे साफ करायला सोपे जाईल. टिप नंबर वीस, किचनमधील चांदीची भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही निंबू तसेच चिंचेचा कोळ देखील वापरू शकता. टिप नंबर एकवीस, घरातील झुरळ कमी करण्यासाठी गव्हाच्या पिठामध्ये थोडेसे बोरिक पावडर मिक्स करून दूध घालून कणिक मळून त्याचे छोटे छोटे गोळे करून जिथे जिथे झुरळ येत असतील त्या ठिकाणी ठेवावे. हळूहळू झुरळ कमी होतात. टिप नंबर बावीस, पनीर ताजे राहण्यासाठी पनीरला चिमूटभर साखर लावून फ्रीजमध्ये ठेवावे. टिप नंबर तेवीस, टोमॅटोची स्किन काढण्यासाठी टोमॅटो चाळणीमध्ये ठेवून थोडा वेळ वाफवा. टोमॅटोची साल लगेच पटकन निघते. टिप नंबर चोवीस, लोणचे संपल्यावर लोणच्याचा खाली उरलेला मसाला थोडा थोडा भाज्यांमध्ये किंवा पराठे बनवताना वापरू शकता, म्हणजे लोणच्याचा मसाला देखील वाया जाणार नाही. टिप नंबर पंचवीस, वजन कमी करायचे असेल तर नियमितपणे स्प्राउट्सचे सेवन करावे. टिप नंबर सव्वीस, दूध भांड्यातून उतू जाऊ नये म्हणून भांड्याच्या वरच्या बाजूला थोडेसे तूप लावावे. टिप नंबर सत्तावीस, दोन दिवसांपेक्षा जुने स्प्राउट्स खाऊ नका, त्यांच्यामध्ये हानिकारक बॅक्टेरिया लवकर वाढतात. टिप नंबर अठ्ठावीस, चहाला अधिक सुगंध आणि स्वाद यावा म्हणून चहा बनवताना चहाच्या पाण्यात थोडे आले, तुळशीची पाने, वेलचीची साल टाका. टिप नंबर एकोणतीस, भाजीमध्ये लिंबाचा रस घालायचा असेल तर भाजी शिजून झाल्यावर जेवताना घाला, नाहीतर आधी घातल्याने त्यातील व्हिटॅमिन सी कमी होऊन जाते. टिप नंबर तीस, पुरी चविष्ट बनवण्यासाठी कणिक मळताना पिठात मीठ, ओवा, बारीक केलेली थोडी तीळ, थोडी साखर आणि चमचाभर तेल घाला. पुऱ्या अधिक चविष्ट होतील. टिप नंबर एकतीस, सुकी भाजी बनवून झाल्यावर शेवटी थोडासा किचन किंग मसाला घालावा, भाजी चविष्ट लागते. टिप नंबर बत्तीस, दही सेट करताना त्यामध्ये थोडीशी साखर घाला, म्हणजे रायता चविष्ट होईल. टिप नंबर तेहतीस, चपातीची कणिक मळताना अर्धे दूध आणि अर्धे पाणी घातल्यास चपाती मऊ लुसलुशीत आणि नरम बनते.
टीप नंबर चौतीस, जास्तीचा लसूण साठवायचा असेल तर लसूण अंधारात साठवा, लवकर खराब होणार नाही. टीप नंबर पस्तीस, तूप बनवल्यानंतर जास्त बेरी निघू नये म्हणून लोणी कढवायच्या आधी लोणी चार ते पाच वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, मग लोणी कढवा, बेरी खूप कमी निघेल. टीप नंबर छत्तीस, बालुशाही बनवताना मैदा जास्त दाबून मळू नये, हलक्या हाताने गोळा मळावा, यामुळे बालुशाहीमध्ये पाक छान आतपर्यंत मुरला जातो. टीप नंबर सदोतीस, डोसा कुरकुरीत येण्यासाठी उडीद डाळीबरोबर थोडी हरभरा डाळ भिजत घालावी. टीप नंबर अडोतीस, इडली बनवताना इडली पात्रमध्ये बॅटर भरून साचे ठेवताना वरच्या साच्याचे होल खालच्या साच्यावर येतील असे ठेवावे, म्हणजे इडलीमध्ये पाणी पडणार नाही आणि इडली पाण्याने ओली होणार नाही. टीप नंबर एकोणचाळीस, गड्डा कोबीची भाजी करताना अर्धा गड्डा शिल्लक राहत असेल तर गड्डा कापताना मधोमध न कापता जेवढी भाजी लागेल तेवढी गड्ड्याची वरची पाने काढून घ्या आणि उरलेला गड्डा नवीन वापरता येतो. टीप नंबर चाळीस, कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये ठेवताना तो उघडा न ठेवता झाकून ठेवा, म्हणजे पदार्थांचा वास एकमेकांना लागणार नाही. टीप नंबर एक्केचाळीस, कपडे जास्त मळलेली असतील तर चार ते पाच लिंबाचा रस आणि थोडे डिटर्जंट पावडर गरम पाण्यात मिक्स करून रात्रभर कपडे भिजत घालून सकाळी धुवा. कपडे छान धुतली जातील आणि नव्यासारखी होतील. टीप नंबर बेचाळीस, कलर जाणारे कपडे धुण्यासाठी साबणऐवजी डिटर्जंट लिक्विड वापरा, कपड्यांचा कलर जाणार नाही आणि कपडे तसेच राहतील. टीप नंबर त्रेचाळीस, दुधाच्या मलईमध्ये थोडी साखर टाकून नंतर लोणी काढले तर लोणी जास्त निघते. टीप नंबर चौवेचाळीस, शिळ्या चपात्या असतील तर त्या टाकून न देता त्यांचा चुरमा बनवा, खायला छान लागतो, तसेच चपाती देखील वाया जात नाही. टीप नंबर पंचेचाळीस, उपीट बनवताना पाणी गरम करतो तेव्हा त्या पाण्यात थोडे तेल टाका, यामुळे उपीट मऊ लुसलुशीत होईल. टीप नंबर शेहेचाळीस, जर घरात बेसन संपलेले असेल आणि भजी बनवायची असेल तर हरभरा डाळ दोन तास पाण्यात भिजवून मिक्सरला दळून त्यात मसाले घालून भजी बनवू शकता, भजी एकदम छान बनते. टीप नंबर सत्तेचाळीस, चपाती लाटताना एकदम हलक्या हातांनी लाटावी, चपाती छान फुलून येते. टीप नंबर अठ्ठेचाळीस, चिकाच्या दुधाचा खरवस बनवताना त्यामध्ये थोडे साधे दूध देखील वापरा. यामुळे खरवसच्या वड्या खूप छान बनतात आणि खायला देखील टेस्टी लागतात. टीप नंबर एकोणपन्नास, रोजची दुधाची साय काढताना त्यामध्ये थोडे दही मिक्स करावे, यामुळे लोणी चांगले निघते. टीप नंबर पन्नास, कोथिंबीर जास्त दिवस टिकावी म्हणून स्टीलच्या डब्यात खाली पेपर ठेवून त्यात कोथिंबीर ठेवून झाकणाला देखील पेपर लावून तो डबा फ्रीजमध्ये ठेवावा. तुम्हाला जर या किचन टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल आणि असेच नवनवीन किचन टिप्स व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Neha's marathi या मराठी यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून.